राज्य सरकारी कर्मचारी शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष राज्यभरातील सरकारी सरकारी शिक्षक, शिक्षक कर्मचारी संतप्त मुख्यमंत्री यांच्याकडे जिल्हाधिकारी यांच्याद्वारे मागणी महाराष्ट्रातील जनतेने मोठ्या विश्वासाने युती शासनाची प्रचंड बहुमताने निवड केली सुमारे सहा महिन्यांचा कालावधी उलटून गेला आहे या कालावधीत मागील शासनाने आश्वासित केलेल्या मागण्यांसंदर्भात ठोस निर्णय घेऊन सकारात्मक कार्यवाही होऊ शकली नाही हे वास्तव आहे आपली भेट घेऊन चर्चा करण्यास तो वेळ मिळावा या विनंती पत्रे सादर करण्यात आली परंतु त्या संदर्भात अद्याप कोणतीही दखल घेतली गेली नाही मागील एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शासनाने जुनी पेन्शन शिक्षण विभाग आरोग्य विभाग व इतर आर्थिक सेवा विषयक प्रश्नांबाबत जी आश्वासने दिली त्याबाबत कोणतीही सकारात्मक प्रागतिक कार्यवाही झालेली नाही सोबत आपल्या माहितीसाठी वीस मागण्यांची सनद सादर करत आहोत प्रलंबित मागण्यांबाबत नाराजी व्यक्त करण्यासाठी राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी शिक्षक आज बुधवार दिनांक जुलै रोजी दोन रोजी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर करीत आहेत आज देशातील अकरा कामगार संघटना सुद्धा सांप्रत केंद्र शासनाच्या कर्मचारी विरुद्ध धोरणाला विरोध करण्यासाठी देशव्यापी संप करत आहे या संपास आमच्या आजच्या आंदोलनाद्वारे जाहीर पाठिंबा देऊन भविष्यातील संभाव्य तीव्र लढ्यासाठी सिद्ध होत आहे कृपया या निवेदनाची दखल घेऊन संघटनेसह चर्चा करून ठोस निर्णय घेण्यासाठी वेळ व तारीख द्यावी अशी विनंती आहे आमची सदर विनंती बेदखल झाल्यास कर्मचारी शिक्षकांच्या दबावामुळे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्यात कर्मचारी शिक्षकांची संप आंदोलन अटळ ठरेल अशा आशयाचे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना आज आम्ही निवेदन दिलं मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून आज जळगाव जिल्ह्यातील आमचे संपूर्ण पंचवीस कर्मचारी बांधव आमच्या ज्या काही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर करण्यासाठी आजचा हा आमचा धरणे आंदोलनाचा पहिला दिवस होता प्राति प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दुपारी जी जेवणाची वेळ असते दोन ते अडीच वाजेपर्यंत या कालावधीमध्ये आम्ही आमचं मागण्यांचं निवेदन आदरणीय जिल्हा देगरमोदयांना दिलेलं आहे आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर शिप्षक, कर्मचाऱ्यांसाठी त्यात सगळ्यात म्हणजे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन वेतन योजना ती आम्हाला आणली गेली पाहिजे त्यानंतर दो तीनशे त्रेपन्न जो कायदा आहे ज्याला नॉन बिलेबल केलेला आहे त्या त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी त्यानंतर वर्ग तीन वर्ग चार कर्मचारी बांधवांच्या जे काही अनुकंपांच्या बऱ्याचशा आमच्या पोस्टिंग खाली आहेत रिक्त आहेत तो अनुशेष भरला गेला पाहिजे कारण तसं पाहिलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान चार लाख साडेतीन लाख कर्मचारी बांधवांचा अनुशेष हा शिल्लक आहे आणि हा अनुशेष शिल्लक असल्याकारणाने कर्मचाऱ्यांना काम करत असताना अतिरिक्त कामाचा जो बोधा येत येत आहे तोही खूप म्हणजे अरणीचा मुद्दा आहे त्यानंतर एक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाशी निगडीत जो विषय आहे तो, तो म्हणजे कॅशलेस सुविधा आम्हाला हवी आहे कुठल्याही अनावधानाने कुठला ॲक्सिडेंट झाला आणि कर्मचा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या जवळ आर्थिक रसत ही खूप कमी असते आणि कॅशलेस सुविधा असली की त्याबाबतीत कर्मचारी कुटुंब एक सेफर झोनमध्ये येण्याचं काम करत असते आणि त्याच्यातून बाहेर निघताना आम्हाला मार्ग मिळत असतो त्यानंतर सर्व संवर्गातील जे रिक्तपद आहेत बऱ्याच वर्षापासूनचे ती पेंडिंग आहे आठवा वेतन आयोगाच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे आठवा लाख कर्मचारी बांधव आहेत ते शासनाकडे मोठ्या आशेने आतुरतेने एक समिती गठीत केली गेली पाहिजे त्या अनुषंगाने मी आम्ही वाट पाहत आहोत कारण आंध्र प्रदेश असेल तेलंगणा असेल आणि कर्नाटक या राज्यांमध्ये आठवा वेतन आयोगाची पुनर्स्थापन करण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे परंतु जळगाव सॉरी महाराष्ट्र शासन आपलं जे आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो इथे महाराष्ट्रातील सर्व संत महापुरुष जन्माला आलेले आहे महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये महाराष्ट्राच्या प्रशासनाचा आदर्श हा संपूर्ण देशामध्ये घेतला जातो याच महाराष्ट्रामध्ये जर कर्मचाऱ्यांच्या या महत्त्वाच्या मागण्या ज्याच्यावर पूर्ण प्रशासन चालत असतं पूर्ण देशाची राज्याची जडणघडण याच्यातून घडत असते आणि तिथेच जर महत्त्वाचा जो हाका आहे गाळा आहे आमचा कर्मचारी बांधवांचा त्या कर्मचारी बांधवांच्या मागण्या जर मंजूर होत नसतील तर कुठेतरी कार्यप्रणालीमध्ये कुठेतरी उणीळता राहत असते तुम्हाला मागणी आहे पाऊल काय राहणार आहे तुमच्या मागण्या पुढचं पाऊल राहील की आमचं अठरा लाख कर्मचारी बांधव जे आहेत संपूर्ण मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये तुमचा महसूल विभाग असेल पी डब्ल्यू डी असेल इरिगेशन डिपार्टमेंट असेल ट्रेझरी ऑफिस असेल शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असेल नगरपालिका असेल त्याच्यानंतर परिवहन विभाग असेल म्हणजे ऑलमोस्ट सर्व शासकीय आणि निमशासकीय जे काही कर्मचारी बांधव आहेत डिपार्टमेंट आहेत सर्व डिपार्टमेंटचे अठरा लाख कर्मचारी बांधव या मध्यवर्ती संघटनेच्या मागे अतिशय ताकदीने एक संघ देत पाठी पाठीमागे उभे आहेत आणि आदरणीय काटकर साहेबांच्या माध्यमातून जो काही पुढे पुढील आदेश येईल त्या अनुषंगाने आम्ही पुढची पुढील वाटचाल करणार आहोत नाव सांगा तुमचं सा। मी योगेश नवरे जळगाव जिल्हा मध्यवर्ती संघटनेचा जिल्हा सरचिटणीस आमचे आज आदरणीय अध्यक्ष महोदय आदरणीय भिरुड भिरुड सर शिक्षक संघटनेचे आधी बिडेसकर साहेब आहेत श्याम सर आहेत आमच्या सर्व डिपार्टमेंटचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकारी आजच्या या इथं उपस्थित होते आणि सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमचं म्हणणं लोकशाही पद्धतीने आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना कडवलेलं आहे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सांगितलं की आमच्या ज्या मागण्या आहेत तुम्ही तरीच शासनाला कराव्यात ही आग्रहाची विनंती आम्ही करण्यात आलेली आहे धन्यवाद महाराष्ट्र न्यूजसाठी जळगाव